आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या या प्रचाराच्या निमित्ताने आपल्याला आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, सभापती माननीय शिंदे साहेब, पालकमंत्री माननीय विखे पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमदार, सर्व पक्षाचे पदाधिकारी, आलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व पत्रकार, सर्वांचे मी आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या सर्व उमेदवारांच्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने, आमदार संग्राम भैया आणि माझ्या वतीने सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.